हॅलो सासूबाई, इकडे कनी माळातून तुम्हाला गुमान फोन केलाय. अव तुमच्या लेकीला कनी जरा मटन बिटन खायला शिकवा, तिच्यामुळे कनी माझं पोट वाळा लागलं या. अहो मला वाटते सात आठ किलोचा बुकुड कापून घरात आणून टाकला हिला, म्हणून नुसता जरा शिजीवानी कनी काढा करून पी, चांगला असते हाडाला. नाही नाही म्हणली, भात धरी शिवणा झाली मटणाला, त्या काय करायचं मी? अहो मला जमतच नाही मटणाशिवाय, काय करू मग? अहो तिला चमच्यानं म्हणलं पाचतो म्हणलं मी काढा तिची बना जरा तर काय आळणी आळणी वरच ते हाडाच असते ते आळणी. नाही नाही नाही, तिचं काय होते बघा, चाललीच्या नाही तिला कनी बोचकं बांधणार आणि तिला आणून सोडणार बघा. ही बना कनी एक एक पुरी पालत्या पडत्यात मटणावर, आणि हे कुठलं तिची बना ऐकतच नाही माझं. हा अहो पहिला बना रेडा एखादा कापून घातला तर म्हणजे इथं तिने कनी बोकुड खाला असता. माझ्या डोक्याला ताप झालाय जो. हा ठेवा आता, जाऊन करतो जातो, मलाच करायला पाहिजे, फोडणी बिडणी द्यायला पाहिजे आता. <laughs> अवघड झालं सगळं.